कराडमध्ये पाण्याची टंचाई असताना नागरिकांना माननीय इंद्रजीत गुजर कॅप्टन व त्यांचे सहकारी व कार्यकर्ते यांच्याकडून कराडमध्ये ठिकठिकाणी पाण्याचे जार वाटप करण्यात आले. महिला व वयस्कर लोक हे रस्त्यावर येऊन पाणी भरू शकत नसल्यामुळे त्यांना मदत म्हणून माननीय इंद्रजीत गुजर कॅप्टन व त्यांच्या सहकारी यांनी घरपोच पाण्याचे जार वाटप केले. त्यामुळे सर्व नागरिकांकडून व महिलांच्याकडून माननीय इंद्रजीत गुजर व त्यांचे सहकारी व कार्यकर्त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. यावेळी आकाश मुळीक, स्वप्नील मुळीक, सूरज मुळीक, सागर पाटील, अभिजित मोडीगिरे, जयवर्धन देशमुख, शंभू काटकर व सर्व सहकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Santosh Kadam, S K crime news, Karad.
नमस्कार, मी आपल्यालाच एक जयाभाऊ सूर्यवंशी. गेले पाच सहा दिवस जे कराडमध्ये पाण्याचं संकट आलेलं आहे त्यावरती मात करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे सातारा समन्वयक मान्य श्री इंद्रजीत गुजर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेले पाच सहा दिवस पाण्याचे टँकर व आपण बघू शकता पिण्याचे जार घरोघरी नेऊन पोच करत आहोत. तरी या संकटावरती मात करण्यासाठी इंद्रजीत गुजर यांनी फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. या उपक्रमात मायासोबत जयवर्धन देशमुख, नदीम पालकर, कामिल बागवान, स्वप्नील मुळीक, मनोज आपला सूरज मुळीक, आकाश मुळीक, सागर पाटील यांचा खूप मोठा सहभाग होता. आणि आपण जिथं जिथं अडचणीत येतील तिथं तिथं आपण इंद्रजीत गुजर यांच्या मार्फत नक्कीच पोहोचू. आणि जिथं जिथं तुम्हाला पिण्याची पाण्याची गरज असेल तिथं एक फोन करा, आमच्या मार्फत तुम्हाला पिण्याचे जार घरी पोहोचवतील. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस अकरा एकाहत्तर एक्क्याण्णव. धन्यवाद.